सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. कार्यक्रमाला वेळ न घालवता आपण सुरुवात करणार आहोत. कार्यक्रमाची सुरुवात आपण राष्ट्रगीताने करणार आहोत. त्यासाठी सर्वांना एक विनंती आहे की सर्वांनी काय करायचे, उठून उभं राहायचे. उभं राहा. राष्ट्रगीताने आपल्याला कार्यक्रमाची सुरुवात करायची, तेव्हा सर्वांनी उठून उभं राहायचे. ऑर्डर दिल्यानंतर सर्वांनी राष्ट्रगीत म्हणायचे.
मोबाईल सायलेंट करा. कोणाचे असले तर मोबाईल सायलेंट केले तर फार बरं होईल. म्हणजे आपल्याला कार्यक्रमाचा आस्वाद येईल. आणि आपण शाळेमध्ये आहे, त्यावेळेस आपल्याकडे मोबाईल नव्हता आणि आपला जो आता आहे तो सायलेंट करायचा.
ठीक आहे. एक साथ राष्ट्रगीत सुरू कर.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्छल जलधि तरंग. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे, जय हे, जय हे, जय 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 हे.
भारत माता की भारत माता की भारत माता की जय जवान, जय जवान, जय जवान.
जय. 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 जय किसान, जय किसान, जय किसान.
सर्वांनी आसनस्थ व्हावे, बसून घ्यावे. आज या ठिकाणी आपण स्नेह मेळावा, गेट टुगेदर या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहिलेलो आहोत. परंतु आज आपल्यामध्ये बरेचसे आपले गुरुजन वर्ग नाही, आपले मित्र नाही, ते दिवंगत झालेले आहेत. तर त्या दिवंगत त्यांच्या आत्म्याला चिरशांती लाभो म्हणून आताच मी नावं वाचेल, नाव वाचून झाल्यानंतर
आपल्यातले जे गुरुजन वर्ग आज आपल्यात नाही, ते गुरुजन वर्ग याप्रमाणे: D M. Patil sir, S C. Mamuni sir, S A. More sir, P M. Salunke sir, K J. Rasal sir, S R. Tambe sir, S B. Kokate sir, S S. Wagh sir, D J. Gaikwad sir, D P. Chavan sir, D V. Ubale sir, M B. Gambhire sir. हे शिक्षक आज आपल्यात नाही. त्याप्रमाणे शिपाई काका गहू लोंढे, मनोहरपंत तरटे,
त्यानंतर आपले काही विद्यार्थी नागनाथ लोंढे, विष्णू काळे, बबन जाधव, भारत पाटोळे, मधुकर लोंढे, मधुकर बनसोडे, चंद्रकांत लोंढे, बालाजी फुले, सुनील साळुंके, ज्ञानेश्वर भंडारे, लक्ष्मण पेटकर, संजय लोंढे, संतोष राजमाने, याशिवाय आणखी काही नाव आहेत पण ते इथपर्यंत आलेले नाहीत, त्यामुळे ते काही नाव राहतील. तर या गुरुजन वर्गांच्या आणि या ठिकाणी जे काही आपले विद्यार्थी दिवंगत आहेत त्या सर्वांच्या आत्म्याला चिरशांती लाभो म्हणून आपण सर्वांनी उभे राहून 2 मिनिट स्तब्ध पाळायचे. मी सावधान करेल. सावधान झाल्याबरोबर सर्वांनी 2 मिनिट स्तब्ध पाळायचे. त्यानंतर विश्राम करेल. विश्राम होऊन मग नंतर सावधान करेल, तुम्ही खाली असं होईल. ग्रुप सावधान. ग्रुप विश्राम. आता आपण बसू शकता. यानंतर आपल्या या गेट टुगेदर स्नेहसंमेलन किंवा आनंदी मेळावा या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्याला निवडले. त्या अध्यक्ष सूचना, त्या कार्यक्रमाच्या अध्यक्ष सूचना शहाजी गायकवाड करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार सर्वांना. आपल्या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री मोहन वागद सर यांनी भूषवावं अशी मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद शहाजी. या सूचनेला अनुमोदन देतील महादेव क्षीरसागर.
आजच्या या गेट टुगेदर कार्यक्रमाचं अनुमोदन माजी प्राचार्य एम. बी. वागद सर यांनी स्वीकारावे असे मी सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीच्या वतीने विनंती करत आहे आणि आमच्या सर्व विद्यार्थी विद्यार्थिनीचं त्यांना आमचं अनुदान आहे, अनुमोदन आहे.
यानंतर या ठिकाणच्या कार्यक्रमाची प्रास्ताविक, आपण काय एकत्र आलेलो आहोत त्याच्या थोडक्यात प्रास्ताविक शहाजी गायकवाड एकच.
सुस्वागतम, सुस्वागतम. माननीय अध्यक्ष सन्माननीय श्री एम. बी. वागद सर व आदरणीय बी. एम. कोकरे सर, माननीय श्री बी. बी. कुनाळे सर, माननीय श्री सय्यद सर, माननीय श्री सी. ए. घोगरे सर, माननीय श्री टी. एल. गायकवाड सर, माननीय श्री बी. आर. देशमुख सर, माननीय श्री राजशेखर महामुने सर, मुख्याध्यापक जनता विद्यालय टेंभुर्णी, आणि आपण सर्व सहकारी या सर्वांचे सन 1979 ते 81 च्या नववी दहावीच्या वर्गातर्फे मी प्रथम सर्वांचे स्वागत करतो. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. आदरणीय अध्यक्ष व आदरणीय गुरुजन, उपस्थित इतर सर्व मान्यवर आणि माझ्या मित्र मैत्रिणींनो, आपण सर्व विद्यार्थी गेट टुगेदरच्या निमित्ताने सुवर्ण क्षणांचे साक्षीदार होण्यासाठी या स्नेह मेळाव्यास उपस्थित आहोत आणि त्याचे प्रास्ताविक करण्याची जबाबदारी माझ्याकडे दिली आहे. सर्व गुरुजनांना वंदन करून, नतमस्तक होऊन आणि माझ्या प्रास्ताविकाला मी सुरुवात करतो. आई वडिलांनंतर जर कोणी आपल्या आयुष्याला आकार देण्याचे काम करत असेल झालो आहोत, तरी या शाळेचे कुठले तरी ऋण आपल्यावरती आहे, ही भावना सदैव मनात घोळत होती. त्या जाणीवेचे मूर्त स्वरूप म्हणजे आजचा हा स्नेह मेळावा. आयुष्याच्या धावपळीत.